Gopichand Padalkar यांनी जी मागणी केली या मागणीची खिल्ली राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Amol Mitkari यांनी उडवलेली आहे. अशा अनेक प्रकारची अनेक पत्र येत असतात, मात्र प्रत्येकाची दखल घेतलीच पाहिजे असं नाही असं म्हणत मिटकरी यांनी खिल्ली उडवली आहे.
देवेंद्र फडणवीसांना खुश करण्याकरता अलीकडे काही लोकांनी महाराष्ट्राचं सामाजिक राजकारण बिघडवण्याची सुपारी घेतलेली आहे. त्यातील एका सुपारी बहाद्दराने आज मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून ज्या पद्धतीनं एक पवारसाहेबांवर आक्षेपार्ह त्यात टिप्पणी केलेली आहे किंवा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीचं सुद्धा सोयीनं राजकारण करून महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं हे करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांना माझं सांगणं आहे की देवेंद्र फडणवीसांना खुश करण्याकरता हे पाप करू नका. राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई ह्या अख्ख्या जगाचं दैवत आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या जयंतीला सोयीचं राजकारण करून आपल्याच बहुजन समाजामध्ये फूट पाडून वेगळ्या पद्धतीनं फडणवीसांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. या पत्रामागे फडणवीसांची चाल आहे. हे पत्र फडणवीसांच्या इशाऱ्यावरूनच लिहिलं गेलं असेल आणि फडणवीसांनीच त्यांना असं पत्र लिहायला भाग पाडलंय.
नामांतरापेक्षाही राज्यामध्ये अनेक महत्त्वाचे विषय आहेत असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मुद्द्याला टोलवलेलं आहे.
अनेक वर्ष वेगवेगळ्या ठिकाणच्या तशा प्रकारच्या मागण्या आहेत. औरंगाबादच्या संदर्भातलं नामकरण करा म्हणून मागणी आहे, उस्मानाबादच्या संदर्भातलं नामकरण करा म्हणून मागणी आहे. प्रत्येकाला मागणी डेमोक्रेसीमध्ये करण्याचा अधिकार आहे. आता आम्ही नेहमीच सांगतो की ह्या जशा मागण्या करणाऱ्यांना महत्त्वाच्या वाटतात त्या सगळ्या वंदनीय आदरणीय व्यक्ती आहेत, त्याच्याबद्दल दुमत असायचं कुणाचंच कारण नाही. पण मी नेहमी म्हणतो की बाबा प्रश्न कुठले महत्त्वाचे आहेत हाही महत्त्वाचा आहे, परंतु त्याच्याचबरोबर इतर पण प्रश्न महत्त्वाचे आहेत.
वाढत्या कोरोना रुग्णसंख्येनं आता राज्य सरकार सतर्क झालेलं आहे.